नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आहे गणपतीचा तिसरा दिवस आणि आपण गणपतीसाठी करणार आहे प्रसादाचा शिरा. चला तर त्या प्रसादाच्या शिरासाठी मी इथं घेतले आहे साहित्य. विलायची घेतली चिचून, बदाम घेतले, काजू घेतले, गरा घेतलाय, साखर घेतले, तूप घेतले, दूध घेतले आणि कढई ठेवले गरम करण्यासाठी. चला तर करूया सुरुवात. आज आहे तिसरा दिवस आणि आपण बनवत आहे आपण प्रसादाचा शिरा. कढईमध्ये घालूया तूप. प्रसादाच्या शिरासाठी आपल्याला तूप जास्त लागतं. तूप वितळलाय आणि ह्यामध्ये घालूया आता गरा आणि गरा चांगला भाजून घ्यायचा. अगदी मऊ लुसलुशीत आपला प्रसादाचा शिरा तयार होत आहे. गऱ्याचा कलर बदलला आहे. आता ह्यामध्ये घालूया दूध. आणि हे घालूया साखर. जितकं गोड पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता. आता घालूया आपण ह्यामध्ये काजू, बदाम आणि विलायची. शेगडीची फ्लेम आता आपण बारीक करूया आणि हे झाकून देऊया. झाकले आपण हे झाकण उघडे, पाणी आटलंय. आपण एकदा हलवून घेतले. हे बघू शकता आपला प्रसादाचा शिरा तयार झालाय आपल्या लाडक्या बाप्पाला. चला तर मग आपण लाडक्या बाप्पाला आपल्या प्रसादाचा नैवेद्य दाखवूया. नैवेद्यासाठी मी शिरा काढून घेतलाय आणि हा आहे तुळशीचं पान घालून ठेवले. चला तर मग लाडक्या बाप्पाला आपण दाखवून घेऊया. पहिला नैवेद्य आपल्या बाप्पाला. असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.